पण या देशामध्ये देशाचे प्रधानमंत्री भाषणं करतायत आणि भाषणं करत असताना कोणत्या स्तरावर जाऊन भाषणं करायची याच्या मर्यादांचं उल्लंघन झालंय असं मला वाटतं. टीका करायला हरकत नाही, कोणती टोकाची टीका योग्य त्या पद्धतीनं केली जाते, पण या देशाच्या पंतप्रधानांनी या देशातल्या धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होईल अशी भाषा वापरणं हे या देशाच्या दृष्टीनं प्रचंड दुर्दैवी आहे. सगळे कार्यक्रम पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या राऊंडमध्ये झाले, पण आता आपली डाळ शिजत नाही म्हणून मग पुन्हा हिंदू मुस्लिम अशा भाषा वापरण्याचं काम देशात आता सुरू झालेलं आहे. काही वर्षापूर्वी मोदीजींनी एका मुलाखतीत सांगितलेलं, माझ्या मी जिथं राहतो असं ते म्हणतात, मी जिथं राहतो त्याच्या आसपास मुस्लिम समाजाची घरं आहेत आणि ईदच्या दिवशी आमच्या घरी जेवण बनत नव्हतं, कारण सर्वजण जेवण आणून देत असत आणि मोहरमला देखील पंजाच्या खालून जात असू आम्ही सगळे. ते पुढं असंही एकदा म्हटले की मी जेव्हा हिंदू मुस्लिम करीन तेव्हा माझा सार्वजनिक जीवनात राहण्यायोग्य मी राहणार नाही. हे आधीचा मूड चांगला होता त्यावेळी, पण आता मूड बिघडलाय. देश हातातनं जातो हे लक्षात आल्यावर भाषा काय, तर मुस्लिम समाजातल्या बाबतीत काय काय बोलले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.